मनी घे पनी घे पो
ए ए ए ए ए बाई ए अगं ए ए, ए, स- स- ए, काय काय चाललंय आमचा कार्यक्रम चालू मध्ये कुठे बसले
काय काय झालंय काय झालंय काय झालंय तुझ्या घरामध्ये का चोरी करायला आलंय का डाका टाकायला आलंय?
अरे
तुझ्याकडे काय चोरी करत नाही काय डाका टाकत नाही? थोडा भाकरीचा कुटका देखील जात आहे.
ए बाई काय येड लागलंय का? इकडे भाकरी नाही मिळत.
काय मिळते मग?
बर्गर मिळतो, पिझ्झा मिळतो, झालंच तर वडा पाव मिळतो.
<laughs> बघ भाऊ, वडापाव देईल म्हणतोय मला खरं सांग बाबाला लेकरू देशाचा भार सांभाळेल नाही द्यायचं तर नको देऊ पण मी काय म्हणते ते ऐकून तर घेशील की नाही
अ. मग काय फुकट आहे.
ब- फुकट असलं तर घेईल म्हणतोय ऐकून म्हणतात ना भाऊ इकतचं असलं तर घेईना कोणी आणि फुकटचं असलं तर बापले दोन्ही अरे फुकट तर फुकट का होईना पण तू जर माझं ऐकून घेतलं ना <laughs> तर बुरगुंडा होईल.
हा होय. हे अरे. हा
हसू आलं तुला? अरे बुरगुंडा म्हणजे तुला काही वेगळं वाटलं काय?
ए, बुरगुड म्हणजे लेकरू मला ऑलरेडी दोन लेकर आहेत ना.
<laughs> वाव. अरे बुरगुंडा म्हणजे लेकर बाळ नाही.
मग?
अरे बाबा बुरगुंडा म्हणजे आमचं भाषेमध्ये बुरगुंडा या शब्दाचा अर्थ आहे ज्ञान.
अच्छा अच्छा, म्हणजे आमच्या मराठी भाषेत जसं नॉलेज.
हा, तुला ज्ञान होईल की चार युगाने दहा अवतार आमच्या तरध्यामध्ये असतात तुझे आहे तुझं पाशी, परंतु तू जागा चुकलाशी आणि तीच चुकलेली जागा दाखवण्यासाठी संतांनी ग्रंथांचं, भारुडांचं, वाङ्मयांचं निर्मिती केलेलं आहे भाऊ मला सांग, एखाद्या वेळी ग्रंथ जुनं झालं त्याचा दुसरा आवृत्ती काढता येईल भारूड जर फाटायला लागलं त्याचा झेरॉक्स करून ठेवता येईल परंतु मला सांग भाऊ ज्या ग्रंथांचा संस्कार करून घेण्यासाठी या नरध्याची प्राप्ती आम्हाला परमात्माने करून दिली, या नरध्याचं झेरॉक्स मशीन झालं का रे भाऊ तयार अजून?
हा. असं. वय वय. हा वय हा. काय हा. नाही.
म्हणून म्हणतोय मी की तू जर माझं ऐकलं ना तर बुरगुंडा होईल वैया गे, तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल वैया गे, तुला बुरगुंडा होईल. अगं तुला बी होईल वैया, मला बी होईल, तुला बी होईल बया मला बी होईल. अगं तुला बी होईल वैया, मला बी होईल, तुला बी होईल बया मला बी होईल. असा बुरगुंडा होईल वैया गे, तुला बुरगुंडा होईल. अनादी नवल झाले, स्वानंद कुरकुला सवे घेऊन आले, प्रेमाचा कुंकू बाळी लाविले.
ए, काय कुंकू कुंकू काय इथं कुंकू नाही इथं टिकली टिकली तर टिकली नाही तर दुसरी चिकटवली.
काय झालं काय? हा हा हा, म्हणजे इथं कुंकू कुणी लावत नाही.
ना.
हा मग टिकली लावतेत.
टिकली.
हा म्हणजे जसं साडीचा रंग तसा टिकलीचा रंग.
हम्म.
मॅचिंग मॅचिंग म्हणतात त्याला. नाही नाही मॅचिंग म्हणतात ना. या वरच्या रंगांचं मॅचिंग तर कधीही करता येईल भाऊ, पण संसारामध्ये खरा आनंद खरं सुख भोगायचं असेल ना तर नेचर मॅचिंग असावं असं नाही वाटत. नेचर मॅचिंग असेल तर या वरच्या रंगांना महत्व आहे. मी म्हणत नाही आई माझं कुंकू लावून तुझं टिकली लावू नको, परंतु टिकलीच्या रूपाने सौभाग्याचं दान किती ठिकाणी वाटत फिरतं आमचं माऊली. अरे भाऊ सकाळी उठलं, बाथरूम मध्ये गेलं, बाथरूमची भिंत सौभाग्यवती भव. बाहेर आलं, आरशा पुढे बसलं, आरसा सौभाग्यवती भव. मी म्हणत नाही आई माझं कुंकू लाव, परंतु कुंकू लावण्याच्या पाठीमागं काहीतरी शास्त्रीय कारण.
अरे भाऊ कुठं लावलं जाते कुंकू?
इथं.
अरे कपाळावरच लावला जाते परंतु आदमी आणि ब्रह्मरंध्राच्या मधोमध जे पिट्युटरी ग्लँड आहे ज्याच्यावरती कुंकू लावल्यामुळे आमच्या महिलेचं मानसिक संतुलन कायम राहते कारण महिलेचा मेंदू अतिशय संवेदनाक्षम असते आणि महिला मेंदूच्या संवेदना कायम राखण्याचं रडारचं काम ते कुंकू करते. म्हणून म्हणता आई कपाळावर कुंकू लाव. कारण कुंकू हे चिंचोका आणि हळदीपासून बनलेलं असतंय. एखाद्या वेळी विंचू चावला ना तर चिंचोका उगाळून लावून बघ विंचवाचा झर उतरवण्याची ताकद त्या चिंचोक्यात आहे. मग खरं सांग आई जर विंचवाचा झर उतरवण्याची ताकद त्या चिंचोक्यात आहे तर त्याच चिंचोक्यापासून तयार झालेलं कुंकू जर तुझ्या कपाळावर लागलं तर तुझ्या डोक्यावरचं टेन्शन नाही का कमी होणार?
हा होय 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 होय.
बघ आई बघ बघ तुला कुंकू लावायचं सांगितल्याबरोबर पुरुषांनी टाळ्या वाजवायला सुरुवात केलं. बुरगुंडा होईल भैया गे तुला बुरगुंडा होईल. बुरगुंडा होईल भैया गे तुला बुरगुंडा.
दादा तुमची मराठी भाषा किती किती ग्रेट आहे.
अहो बाई तरी बी तरी बी दोन मराठी माणसं आज एकमेकांशी हिंदीत बोलतात. अहो याला कारण पण मराठी माणूसच आहे. बाई अहो मराठी माणसाची जहागिरी गेली पण फुगिरी काय जायला तयार नाही. मराठी माणसानं उद्योगधंद्यात व्यवसायात यायला पाहिजे. पण आमचे गैबाने चार लोक ओळखायला लागले की लगेच हवेत जातात. राहतात शंभर फुटाच्या खोलीत पण बॅनर टाकतात एक हजार फुटी हा. आणि त्याच्यावर काय असतं? युवा नेते भावी नगरसेवक.